हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच हा टायमिंग आहे दुपारचा, आत्ता वाजलेले आहेत साडेतीन आणि आज आहे विजयादशमी दसरा. तर त्यामुळे मग आज थोडं स्वयंपाकाला मला लवकर लागायचं आहे, तर त्यासाठीच मग पटकन स्वयंपाकाला लागले. तर इथे आमटीसाठी वाटण तयार करून ठेवते, कारण जे मिक्सर आहे ना ते बिघडलेलं आहे, त्यामुळे मग अशा पद्धतीने कुटून घ्यावं लागते. तर यामध्ये मी दोन चार लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, मिरच्या आणि कोथिंबीर टाकून बारीक करून घेतले. त्यानंतर मुलांसाठी वरण भात पण लावून ठेवला. तर वरण भात झालेला आहे आणि नंतर ना जी चणा डाळ असते ना ती देखील मी कुकरला लावून घेतली होती. पाच शिट्ट्या करून घेतल्या आणि छान अशी चणा डाळ शिजलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर आता हे पण मी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सर बिघडलेला आहे आणि नेमकं सणाच्या दिवशी आज मिक्सर बिघडलं. आणि बघा, जेव्हा असं मिक्सर खराब होतं ना, मला असं वाटतं की माझी सगळी कामं रुकलेली आहेत, पण असं काहीच करू नाही शकत आता. त्यामुळे मग अशा पद्धतीने जी चणा डाळ आहे ना ती मी वाटून घेत आहे. सुरुवातीला त्यामधलं सर्व पाणी जे आहे ना मी ते काढून घेतलं आणि हे पाणी मी फेकून देणार नाही आहे, तर जी आपण आमटी बनवणार आहेत ना त्यामध्ये यूज करणार आहे. तर इथे बघू शकता, थोडी थोडी सगळी डाळ वगैरे घेतली आणि अशा पद्धतीने ग्लासच्या साहाय्याने सगळी बारीक करून घेत आहे आणि एकदम छान असं बारीक होत आहे, कारण डाळ छान शिजलेली आहे ना त्यामुळे. तर इथे बघू शकता सर्व डाळ मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे. तर आता सगळं वाटण बनवून झालेलं, त्यानंतर इथे मी झाडझूड करत आहे घरातली, कारण बघा आज थोडं लवकरच झाडून मारायला लागले, कारण मग मी म्हणलं चला पटकन हे काम केलं ना तर दसऱ्याची पूजा पण करता येईल लवकर, त्यासाठी. तर आता वाजलेले साडेचार, पूर्ण घरामध्ये स्वच्छ झाडून वगैरे मारून घेतलं. तसं तर घर स्वच्छच असतं, पण कसं सायंकाळी असं पा म्हणजे ठेवू नये, त्यामुळे मग व्यवस्थित एकदा झाडून वगैरे मारून घेतलं. आणि शिव झोपलेला आहे, तर आता तो पण उठेलच थोड्या वेळात. आणि आरू आणि शिव मस्तपैकी टी व्ही बघत बसले होते. तर इथे बघा शिव उठला आणि उठल्या अगोदर माझ्यापाशी येतो. तर सगळा कचरा वगैरे मी भरून घेतला आणि त्यानंतर ना अंगणामधलं पण थोडंसं झाडून वगैरे मारून घेतलं. तसं तर सकाळीच रांगोळी वगैरे बाहेर पण काढली होती आणि आतमध्ये पण सुंदर वेल वगैरे काढला होता. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल बघा, मॉर्निंगचं मी सगळं शेअर केलं होतं. तर त्याच दिवशीचा हा ब्लॉग आहे संध्याकाळचा.
असो, तर आता बाहेर झाडून वगैरे मारलं, पाणी टाकलं. एरवी नाही पण सणाच्या वेळेस तरी म्हणजे सकाळी तर झाडून वगैरे होतं, रांगोळी होते, पण सायंकाळी पण जेव्हा पण असा कोणता पण सण असतो ना त्यावेळेस मी अंगण साफ करून पाणी टाकून सायंकाळीसुद्धा रांगोळी काढते. तर इथे बघू शकता आतमध्ये पावलं काढलेली आहेत आणि आता बाहेर सुंदर अशी रांगोळी काढणार आहे. तर बस अशी सिंपल अशीच रांगोळी काढली, कारण आभाळ आलं होतं आणि मला असं वाटत होतं की पाऊस येईल, त्यामुळे मग जास्त मोठी वगैरे काढली नाही. जशी मला जमते वगैरे तशी काढून घेतली. आणि इथे बघू शकता शिव किती मस्त तयार वगैरे झालेला आहे.
आयुष जा. बघ आयुषला भीती वाटते. हो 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 शिवा इकडे
मटन फुटेगा फुटेगा
नाही फुटत आहे. अरे बापरे,
फुटला.
अजून एक लाव, अजून अजून एक लाव. अरे तू लाव ना, तू लाव ना. आयुष घाबरते बघ. आताच माझी पूजा वगैरे झाली. चल चल
अबे ओ इधर मत फेंको.
चल. अरे अंगावर नको यायला तुझ्या. ते तिथे नाही वाजणार, तिथे विझून जायला. सगळ्यांना हॅपी दसरा आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आताच माझी पूजा वगैरे सगळं करून झालं, दारात रांगोळी पण काढली आणि आता स्वयंपाक बाकी आहे तर ते सगळं करून घेईल. आणि तो मुलं ना फटाकड्या फोडतात. आयुषला बोलते जा तर जात नाही. आरू जा ना. तर मी घेऊन दिली होती एक डब्बी, ती आणली होती फोडायला फटाकड्याची, पण तो वाजवतच नाही आहे, घाबरतोय. तू वाजव की, तू वाजव.
मग आलोच नाही.
तर दोन्ही दरवाजाला वरती सुंदर अशा फुलांच्या माळी, तोरण वगैरे लावले. आणि बघा, विजयादशमी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तसेच या दिवशी प्रभू रामचंद्रांनी रावणाचा पराभव केला होता, त्याचा वध केला होता, त्यामुळे मग हा सण आपण साजरा करतो. तसेच आजच्या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला होता, म्हणून देखील हा सण साजरा केला जातो. पूर्ण महाराष्ट्रात आजच्या दिवशी आपट्याचे पाने एकमेकांना सर्वांना वाटून हा सण आपण साजरा करतो.
शिव हॅपी दसरा. शिव शिव हा बोल शिव, त्या शिवला बोल. दोघांचे नाव शिव शिव झालेत.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. हे बघा, हे पोरग फक्त दोन घास खाल्ले आहेत, फक्त दोन घास, आणि कुरकुरा खातोय. जेवण कर बोलतो तर नाही बोलते. इकडे इकडे इकडे. आणि नवीन ड्रेस घालते तर ऐकत पण नाही, घालू पण देत नाही. पिल्लू पिल्लू सगळ्यांना बोल ना हॅपी दसरा, हॅपी दसरा. मामाला फोन लावू, मामाला म्हणतो, मामाला म्हणतो ठीक आहे ये इकडं. आधी म्हण, आधी सगळ्या मावशांना म्हण हॅपी दसरा. इकडे इकडे इकडे, हा तिकडे. तू जेवण नाही करत ना? काहून नाही जेवण करत तू? इकडे बघ, इकडे बघ, जेवण का नाही केलं तू? नको काहून नको मा. नुसतं खेळतोय ना, आवरू देतय ना जेवण करते ना. ना स्टँड नाही घ्यायचं, स्टँड नाही घ्यायचं, खराब होतं, खराब होतं.
तर आता मला बनवायच्या आहेत पुरणाच्या चपात्या. मुलांसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि आता आलेले किचनमध्ये. तर सुरुवातीला इथे मी थोडंसं तूप टाकले. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही चालतं. थोडंसं दोन चमचे तूप टाकलं. त्यानंतर जे काही आपण जे डाळ आहे ना, चणा डाळ बारीक करून घेतली होती ती सर्व यामध्ये टाकली. त्यानंतर मी बनवत आहे गुळाचं पुरण. तर यामध्ये ना थोडीशी साखर टाकली, तसेच भरपूर असा गूळ टाकलेला आहे. साखर यासाठी टाकावी लागते कारण नुसतं जर तुम्ही गुळाचाच म्हणजे सॉरी गुळाचंच पुरण बनवलं ना तर मग ते खूप घट्ट होतं आणि मग ते आपल्याला व्यवस्थित चपात्या नाही करता येत. त्यामुळे मग थोडीशी साखर घातली होती. तसेच थोडंसं इलायची पावडर टाकलं आणि छान असं पुरण बनवून घेतलं. इथे बघू शकता छान असं पुरणाला चटका देऊन घ्यायचा आणि जेव्हा असं उलटणं एकदम बरोबर उभं राहील ना त्यावेळेस समजायचं की पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर इथे मी आमटी बनवत आहे. तर सुरुवातीला पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडेसे जिरे टाकले, जे काही वाटण आपण बनवून घेतलं होतं ते टाकलं. तुमच्याकडे जर खोबरं असेल तर खोबरं आवश्यक टाका, कारण त्यामुळे ना छान आणि घट्टसर आमटी बनते. तर इथे बघू शकता छान असं वाटण तळल्याच्या नंतर त्यामध्ये बेसिक मसाले ॲड केले, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट कारण मिर मिरच्या ऑलरेडी टाकलेल्या आहेत त्यामुळे, आणि घरचा काळा मसाला टाकला. नंतर जे काही पुरणाचं पाणी होतं आणि थोडीशी डाळ मिक्स करून त्यामध्ये थोडंसं गरम करून यामध्ये टाकलेलं आहे. नंतर वरतून मस्त अशी कोथिंबीर सोडली. बस तर झाली आपली पाच मिनिटामध्ये आमटी तयार. तर इथे बघू शकता किती मस्त झालेली आहे. तर चला आता मी कणिक मळून घेत आहे कारण पुरण थंड झालेलं आहे. आणि खरंच सांगू, जेव्हा आपण नॉर्मल असा स्वयंपाक बनवतो ना त्यापेक्षा पुरणाच्या स्वयंपाकाला मला असं वाटतं की थोडं जास्त वेळ लागतो. तर इथे ना कणिक वगैरे मी मळताना यासाठी दाखवत आहे की बऱ्याच जणांचे बघा पुरणाच्या ज्या चपात्या आहेत ना त्या फुटतात, पण अशा पद्धतीने गेल्या ना तर कधीच फुटणार नाहीत बघा ताईंनो. तर सुरुवातीला गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये जर चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना तुम्ही तर एकच वाटी मैदा घ्या, सोबतच मीठ आणि थोडंसं तेल टाका. तर मैदा टाकल्यामुळे काय होईल, तुमच्या चपात्या अजिबात फुटणार नाहीत. कमी प्रमाणात टाका, जास्त मैदा वगैरे खात नसेल तर कमी टाकला तरीही चालतं. इथे बघू शकता पुरण थंड झालं होतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं मी. तर आता छान अशा पुरणाच्या चपात्या करून घेत आहे. तर सुरुवातीला असा एक पीठ म्हणजे कणकीचा गोळा घ्यायचा, त्यानंतर त्याला अशा पद्धतीने वाटीसारखं करून घ्यायचं. नंतर आता आपल्याला त्यामध्ये पुरण भरायचं आहे. तर पुरण एवढं छान झालं होतं ना, त्यामुळे चपात्या खूप छान येत होत्या. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त पुरण झालं होतं, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, व्यवस्थित झालेलं. तर इथे मी गोल असं त्याला करून घेतलं आणि जसं आपण मोदकाला कसं सारण भरून करतो अगदी तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि जे एक्स्ट्रा कणिक असणार आहे ना ते आपल्याला ट्विस्ट करून काढून घ्यायचं. त्यामुळे काय होईल, व्यवस्थित चपातीला पुरण सगळीकडे लागेल आणि जेव्हा तुम्ही खाताल ना पुरणाची पोळी तेव्हा मस्त एकदम छान अशी पुरणाची बाईट आल्यावर खूप छान वाटेल तुम्हाला. तर त्यामुळे मग अशा पद्धतीने करते. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात पुरणाची पोळी कुठेच फाटलेली नाही आहे. अशा पद्धतीने थोडासा मैदा टाकून केलं ना तुम्ही तर कधीच, भले तुम्ही नवीन शिकणाऱ्या जरी असतील ना ताईंनो, तरीसुद्धा तुमची पुरणाची पोळी फुटणार नाही. तर इथे बघू शकता आता छान अशा चपात्या करून घेते. आणि खरं सांगू मला फुलका रोटी काही जमत नाही. जेव्हा पण मी चपात्या म्हणजे पुरणाच्या असू नॉर्मल चपात्या असू त्या मी किती जरी फुलका रोटी बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते मोठ्याच होतात. असं मस्त अशा पुरणाच्या चपात्या करून घेतल्या आणि खूप छान अशा फुगल्या होत्या. आणि जेव्हा अशा फुगतात ना छान तेव्हा खूप नरम पण होतात. तर बस आता अशाच पद्धतीने सर्व पुरणाच्या पोळ्या मी करून घेत आहे. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने जर तुम्ही पुरणाच्या चपात्या केल्या ना तर खूप छान होतील, फुटणार देखील नाहीत आणि नरमसूद देखील होतील. तर इथे बघू शकता किती मस्त फुगत आहेत. वरतून मस्त आपल्याला जेव्हा पोळी फुगते ना त्यावेळेस तूप किंवा मग तेल वगैरे लावून छान अशी खरपूस भाजून घ्यायची. इथे बघू शकता. आता आमच्या घरी मी तूप लावलं ना तर मग ह्यांना आवडत नाही तूप लावलेलं, त्यामुळे मग मी नॉर्मल असं तेल लावूनच करून घेत आहे. पण मी माझ्यासाठी बनवेल ना त्यावेळेस तूप लावून बनवते, कारण मला आवडते तुपाच्या, पण त्यांना तेल लावलेले आवडतात म्हणून मग त्यांच्यासाठी तशा बनवते. कारण मग मी जर म्हणजे तूप वगैरे लावून सर्व केलं ना मग ते खाणारच नाहीत आणि त्यांना खूप पुरणाची चपाती आवडते, त्यामुळे मग मी अजिबात रिस्क घेत नाही त्यांच्यासाठी, मग ते तूप वगैरे लावून देत नाही. विचारते त्यांना तुम्हाला घ्यायचं तर देऊ का, पण ते नाहीच बोलतात. जेव्हा जेव्हा विचारते ना त्यावेळेस ते नाहीच बोलतात. आणि आमच्या इकडे बघा पुरणाच्या चपाती केल्या ना तर मग त्या एकतर आमटीसोबत खाल्ल्या जातात, नाही तर मग दुधासोबत. जास्त करून आमच्या घरी ना दुधासोबतच खाल्ल्या जातात. पण ह्यांचं वेगळंच आहे ना, ह्यांना दुधासोबत आवडतात ना तूप टाकलेलं आवडतं, फक्त सिंपल अशीच खायला आवडते. तर मी म्हणलं असो, ज्याची त्याची आवड. तर चला इथे सर्व अशा पुरणाच्या चपात्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आता सर्व पापड वगैरे माझे तळून झाले, ते बघू शकता भरपूर पापड वगैरे तळून घेतलेत. त्यानंतर इथे नैवेद्यासाठी ताट तयार करत आहे. तर दोन पुरणाच्या चपात्या ठेवल्यात, वरतून छान असं तूप वगैरे टाकलं. त्यानंतर पापड, वरण भात, आमटी आणि दूध एवढं मी नैवेद्याला ठेवणार आहे. तर चला आता हे देवापाशी ठेवते. आणि तसेच दसऱ्याची पूजा वगैरे पण मी करून घेतली. ह्यांनी आले होते म्हणून मग त्यांना आधी जेवायला ताट वगैरे वाढून घेतलं.
आज माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला, ह्यांना जेवायला दिले, देवाला नैवेद्य दाखवलं आहे आणि आता मी खूप दमले, तर आता मी पण जेवण वगैरे करते आणि आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.